नमस्कार सर, काय चालू आहे?
काय नाही, लागवड करायची.
पाणी दे ना. लई खोल घातली हो सर, हे सरी
बस झाली.
खोल झाली ना.
असेल.
काय वाटत नाही तुम्हाला खोल झाली?
हा, आहे का? खरं आहे.
खोल झाली ना. काही नाही, फील्ड व्हिजिट चालू आहे, सर्वे चालू आहे.
बर बर.
हे ऊसाबद्दलचे जे पाचट वगैरे राहते ना, त्याचं जागरूकता करायसाठी.
हां.
आता तुम्ही हे जाळले काय? ऊस काढून जाळलं ना ते पाचट वगैरे
जाळलं, त्याच्या आधी नव्हतं.
आहे ना? नाही नाही नाही, याच्यासाठीच चालू आहे ना.
हम्म. नाही, पाचट ठेवतो होतो आम्ही.
बरं, पाचटाचं तुम्हाला काय वाटतं? बरं, मी सगळीकडे पाहू राहिलो, याच्यासाठी स्पेशल तुम्ही याच्यात बी पाहता अं, हे म्हणजे आपण
नाही, पाचटाच्या काय होतं, पाचटामुळं बरं का, आता आमचा अनुभव, इथे आम्ही पाचट ठेवलं होतं, याला आडसालीला ठेवलं होतं.
हम्म. हां,
आता खोडव्याला जाळून टाकलं.
हा तुमचाच आहे का ऊस?
हा, ड्रिप के हा, ड्रिपच.
याला ड्रीप केलं का मग? पूर्ण ड्रीप केलेले आहे ना?
दोन.
याची क्वालिटी चांगली वाटू राहिली पण.
आता हे दोनशे पासष्टला हे काय का सुचून देत नाही काय ते तांबेरा.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
तांबेरामुळं जास्त परिणाम.
नाही, पण तुम्ही याला शेवटी जाळलंच आहे ना?
अ, नाही नाही, मग आता मशागती कशा करायची पाचट असल्यावर?
नाही नाही, मला तुम्हाला तेच सांगायचं आहे. आता पाचट वगैरे जे आहे ना, लोक पेटून देतात सहज, पण तुम्ही पाचटाचे जर फायदे पाहिले ना, लई फायदे आहे त्याचे.
पाहिलं.
त्याला डिकम्पोज जर केलं ना तुम्ही.
नाही नाही नाही, काय होतं, पाचट ठेवलं पण आमचा खोडवा त्याच्यामुळे बिघडला फार.
हम्म, बरोबर आहे.
हा, म्हणजे अं, लय पातळ झाला.
हम्म, हम्म, हम्म.
तीस टन गेला एकरी आणि आडसाली आमचा ऐंशी टन गेला.
म्हणजे तुम्ही मागच्या वर्षी ठेवला होता का?
हा, पाचट ठेवलं होतं.
ठेवून वा लॉस झाला असा?
हा, लॉस झाला.
हो का? मग तुम्ही त्याचं मॅनेजमेंट केलं नसेल बरोबर.
हा, केलं सगळं. काय काय करायला पाहिजे होतं?
कसं केलं होतं? त्याला काय करायला पाहिजे होता, आता जे हे सरी आहे नाही, ही ही तर काढल्यानंतर फक्त तुम्हाला एक तर त्याच्यामध्ये टाकून त्याच्यावर सिंगल सुपर फॉस्फेट मारायला पाहिजे होता, जेणेकरून ते फास्ट कुजणार.
हा. हम्म. नाही नाही, तो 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 नाही प्रश्न कुजण्याचा, कुजलं ते.
हम्म, हम्म.
पण अं, <clears throat> सरीचा जो ऊस आहे ना, तो आपापच म्हणजे असा मोकळा व्हायचा.
हम्म. हो का?
हा, मोकळा मोकळा होऊन ना असं.
नाही, पण असा प्रॉब्लेम नाही आहे बरं त्याचा. ते ऑर्गॅनिक कार्बन तुम्हाला माहीत असेल आता, ते सगळ्यात जास्त त्याच्यातच आहे.
नाही नाही, आहे पण अं, ऊस अं, अं, का- म्हणजे मोठा झाल्यानंतर त्याचे ते बुडं आहेत ना, ते अशी मोकळी व्हायची आपोआपच.
हम्म. हो का?
हा.
मग तुम्ही खोलवट नागे नागेटी केली असेल ना अशी, ती सरी वगैरे पाणी दिलं असेल.
आणि मग आता आम्ही आता चाळीस वर्षापासून ऊस करतो.
हां हां,
खोल नांगरट अशी होतीच ना.
बरोबर आहे.
मग <coughs>
मग बुवा तुम्हाला असं वाटतं की बुवा त्यांना ठेवल्यानं प्रॉब्लेम आला.
नाही, पाचटाचा नाही उपयोग काय म्हणजे.
तुम्ही म्हणून राहिले बा पहिल्यांदा हे.
हा, आम्हाला अनुभव आहे तर.
हो का?
हा अनुभव घेतला आम्ही.
त्याचा अन काहीच बाप उपयोग नाही.
नाही नाही, खत होतंय त्याचं, तुमचं बरोबर आहे सगळं, पण अं, खोडवा पीक अं, खोडवं चांगलं येत नाही ते पाचट ठेवल्यानंतर.
हां.
परिणाम होतो, पाण्याची बचत होते, सगळं होतंय, सगळं आहे, पण अं, उत्पन्न वाढत नाही.
म्हणजे बुवा सेम ऊस चांगला नाही येत. सगळं आहे त्याच्यात. हम्म. नाही, मग स्लोली स्लोली चेंज होईल ना ते.
काय सुद्धा नाही. आता दो तीन वर्षापासून आम्ही ते करत होतो. इथे वरती आडसालीचं आडसालीची कुट्टीच केली ती.
नाही तर पण अ, कुट्टी करून त्याला मग. हां.
तर याच्यात अ, हा, तर हे अडीच एकर आहे आणि हे अडीच एकर, अडीच एकरात आमचा ऐंशीचा उतार बसला होता आडसालीला, आणि पाचट कुट्टी करून अं, आम्हाला पस्तीसचाच बसला उतार.
याच्यात का? हम्म. हो का? अच्छा.
मस्त सगळं केलं, खतं वगैरे सगळं नेहमीप्रमाणे.
नाही, ठीक आहे, त्याचा फायदा नाही आहे हे मी ॲक्सेप्ट करतो आपण त्याला. ठीक आहे, तुम्हाला वाटते फायदा नाही.
नाही नाही, फायदा आहे पण उत्पन्नात घट येते.
हां, नाही नाही नाही, हे ल- फक्त तुम्ही त्याला.
मग कदाचित अं, हे तांबेरा ह्या दोन वर्षापासून प्रादुर्भाव होतोय जास्त, आणि खोडव्याला जास्त पिरियड मिळत नाही.
हां हां हां.
आता इथून पुढे खोडवा सुरू होतो आणि जूनमध्ये तर लगेच पाऊस सुरू झाला, तांबेरा पडतोय, मग तिथून पुढे वाढच होत
बरोबर आहे. पण तुम्ही एक काम करा ना, मग त्याच्यावर जमिनीवर ते जाळल्यानंतर कसे जमिनीचे प्र परिणाम येऊ राहिले ना.
नाही नाही, सगळे आहेत आता, जीवाणू सगळे मरून जातात सगळे.
हम्म. हां, मग तेच मग सांगू राहिलो. जाळायचं मी तुम्हाला हे नाही ठेवत की तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल एक तर त्याची कुट्टी करा, बाहेर टाका त्याला.
हां.
तुमचे बाग वगैरे नाही का असे द्राक्षाचे बाग वगैरे, डाळिंब, लिंबून वगैरे, लिंबू वगैरे आहे ना?
नाही नाही नाही, इथं डाळिंबच होतं दहा वर्ष.
हां, मग त्याच्यात बी तुम्ही याला वापरू शकता.
ते
पण याच्यात तुम्ही जाळलं ना, आता माझ्याकडे हे माती परीक्षणचाही सर्वे चालू आहे. याच्यात माती परीक्षण बी येऊ राहिले आता दिवसेंदिवस, खतं वगैरेचा वापर आपला जास्त चालला आहे.
हम्म,
तर याची क्वालिटी सुपीकता पुरी हे होऊ राहिली ना. आता तुम्ही ही जी नागेटी केली नाही खोलगट, आता हे दहा सेंटीमीटरच्या जास्त असेल वाटते तुम्हाला?
बरोबर. हम्म.
जास्तच असेल, एक वीत एक वीतपेक्षा जास्त आहे.
आहे ना जास्त. हा, जास्त आहे.
तर त्याच्यात कसं आहे, आता तुम्ही खालचा पुरा जितकं बी जीवाणू आणि त्याचे दहा सेंटीमीटरच्या खालीच सगळ्या गोष्टी राहतात ते प्रोसेस.
हम्म.
तर असे हे छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या आपण याला इग्नोर करतो, पण फायदा आहे त्याचा थोडा.
हा हा, बरोबर. नाही नाही, फायदा आहे ते आता.